नमस्कार मित्रांनो, उदास मनाला, हरलेल्या मनाला हिंमत देतील हे विचार नक्की ऐका. जशी आपली पाठ आपल्याला दिसत नाही, तसे आपले दुःख इतरांना दिसत नाहीत. दिसतं ते फक्त सुख. कोणतंही सुख कोणाच्याही आयुष्यात उगाचच येत नाही, तर त्यांनी केलेल्या मेहनतीने, कष्टातून, भोगलेल्या त्रासातून पुढे जाऊन कुठेतरी सुखाची निर्मिती होते. प्रत्येकाच्या जीवनात सुख कायम राहत नाही, दुःख कायम येत नाही. त्यांनी ही परिस्थिती वाटून घेतलेली असते. ज्यांनी काही खूप काही भोगलेलं असतं ते कधीही आपल्या चेहऱ्यावरचे दुःख व त्या परिस्थितीमधून ते गुजारत आहेत असं कधीही दाखवत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की जखमेवर चोळलं जाणारे मीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. दुःख दाखवल्याने तुमचं मन जरूर मोकळं होत असेल, परंतु दुःख कमी नाही होत. त्यामुळे दुःख दुसऱ्याला सांगून त्याच्यामध्ये अजून एक वेगळ्या त्रासाला आमंत्रण देणे असे ते समजतात. तुम्ही जरी दुःखी असला तरी सुखी असल्याचे भाव चेहऱ्यावरती नेहमी ठेवत राहा. काय माहीत कोणती परिस्थिती तुम्हाला तथास्तु म्हणेल. सुख आणि दुःख म्हणजे भावनांचा खेळ. मित्रांनो, सुख मिळवायचं असतं, दुःख गिरवायचं नसतं. सुखामध्ये हुरळून जायचं नसतं, दुःखामध्ये कोलमडून जायचं नसतं. सुखदुःखाच्या या फेऱ्या जीवनामध्ये चालूच असतात, पण आपण त्याला फेस कसं करतो हे महत्त्वाचं असतं. त्यातूनच आपलं जीवन घडत असतं. हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. या दुनियेत असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख नि अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्यालाही हे सर्व भोगावं लागलंय. आपण तर साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. मिळतं तेच जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे.
आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाही. जगणं कोणाचंही सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करतो. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीच कुणाला सापडू देऊ नका, कारण समोरचा नेहमी आपल्यात या दोनच गोष्टी शोधत असतो. ज्या पात्रतेने तुम्हाला नोकरी दिली तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, पण त्याला अजूनही नोकरी नाही. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे जिथे अनेकांनी आपले मौल्यवान जीव गमावले. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेला बेड, तुम्ही बरे झालात आणि डिस्चार्ज मिळाला, त्याच बेडवर इतर लोकांनी अखेरचा श्वास घेतला. ज्या पावसाने तुमच्या शेतात चांगले पीक आले त्याच पावसाने दुसऱ्याचे शेत उद्ध्वस्त केले. तेव्हा कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे काही आहे ते मात्र इतरांकडे नाही. समाधानी राहायला शिका. तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलून, त्यांचे दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि कर्तृत्व कधीच सिद्ध होत नसते. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचं नाव आहे आत्मविश्वास. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पण विसरू